आंबेडकरी चळवळीतले एक नावाजलेलं नाव ॲडव्होकेट रत्नाकरजी रावले साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आदरांजली अर्पित करावी.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजच्या या शोकसभेचे अध्यक्षस्थान साबळेताई आहेत. त्याचबरोबर मंचावर बंतीजी उपस्थित मान्यवर, आढाव साहेबांचा माझा परिचय कोर्टामध्ये जेव्हा जेव्हा भेटायचे तेव्हा तेव्हा बोलायचे, अरे माय डावरे साहेब माझी आई आजारी आहे, माझ्या आईचं काही खरं नाही. आणि मला असं वाटतं की एकही दिवस असा गेलेला नाही की आढाव साहेबांनी आईचं नाव काढलं नाही. रोज आम्ही एकत्र भेटायचो, त्यावेळी आईचा विषय निघायचा. या निमित्ताने मला एवढं सांगावंसं वाटतं की 95व्या वर्षी निधन झालं, याचा अर्थ की 95 वर्ष बिना प्रेमाचं जगणं शक्य नाहीये. ज्यावेळी 95 वर्षे एखादी व्यक्ती जगते त्यावेळी नक्कीच मुलाचं, सुनांचं, नातवांचं प्रेम त्या व्यक्तीला मिळालेलं असतं. कारण सर्वसाधारणपणे 70 ते 75 वर्षानंतर माणूस परावलंबी होतो आणि परावलंबी झाल्यानंतर 20 वर्ष 15 वर्ष जे काही जगतो ते जगणं केवळ त्यांच्या मुलांमुळे, सुनामुळे, नातवंडामुळेच शक्य होतं. आणि मला असं वाटतं की आढाव साहेबांनी जी काही सेवा केलेली आहे आईची, त्याचबरोबर प्रशांत पण आहे, त्यांचा नातू आहे प्रशांतच मला वाटतं सगळी जबाबदारी पार पाडायचा. प्रशांत सतत आईची सेवा करायचा, आजीची सेवा करायचा. आणि हे सगळं करत असताना दिनांक 6/2/2025 ला त्यांचं निधन झालं. मी जास्त काही बोलत नाहीये, कारण अजून बऱ्याच वक्त्यांना बोलायचं पण असेल आणि वेळ पण बराच झालेला आहे, कार्यक्रमाला पण बराच उशीर झालेला आहे. त्यामुळे मी जास्त काही आणखी बोलत नाहीये की मी माझ्यातर्फे, आमच्या संपूर्ण वकिलांतर्फे, कारण आज बरेचसे आढाव साहेबांच्या प्रेमाखातर आणि आईंच्या प्रेमाखातर बरेचसे वकील आज इथे उपस्थित राहिलेले आहेत, त्या सर्व वकिलांच्या वतीने मी आज आईंना श्रद्धांजली, आदरांजली वाहतो आणि इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय संविधान, जय महाराष्ट्र.